मुलींना कॅन्सरमुक्त करण्यासाठी एचपीव्ही लसीकरण आवश्यक, मंत्री हसन मुश्रीफ. गडहिंग्लजमध्ये एचपीव्ही लसीकरणाच्या नियोजन बैठकीला उत्तम प्रतिसाद. पालक शिक्षकांनी पुढाकार घेऊन मुलींना लसीकरणासाठी प्रवृत्त करण्याचे केले आवाहन.
जिल्ह्यातील नऊ ते सव्वीस वर्ष वयोगटातील मुलींसाठी एच पी व्ही लसीकरण अत्यंत आवश्यक असून यामुळे स्तन, तोंड आणि गर्भाशयाच्या कर्करोगापासून मुलींना संरक्षण मिळू शकतं. मुलींना सक्षम आणि आरोग्यदायी आयुष्य देण्यासाठी सर्वांनी या मोहिमेला साथ द्यावी, असं आवाहन महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांनी केलं. ते गडहिंग्लज नगर परिषदेच्या छत्रपती शाहू सभागृहात आयोजित एच पी व्ही लसीकरण नियोजन बैठकीत बोलत होते. देशात दर आठ मिनिटांनी एक महिला गर्भाशयाच्या कर्करोगानं मृत्युमुखी पडत असल्याची माहिती देत मंत्री मुश्रीफ यांनी एच पी व्ही प्रतिबंधक लस सुरक्षित असून याचा मुलींच्या शरीरावर किंवा प्रजनन क्षमतेवर कोणताही परिणाम होत नाही असं स्पष्ट केलं. शिक्षक आणि पालकांनी आपल्या मनातील शंका निरसन करून घेत मुलींना लसीकरणासाठी प्रोत्साहित करावं असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं. या बैठकीला अधिष्ठाता डॉक्टर सत्यवान मोरे, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख, उपविभागीय अधिकारी एकनाथ काळबांडे, तहसीलदार ऋषिकेश शेळके, आजराचे तहसीलदार समीर माने, मुख्याधिकारी देवानंद ढेकळे, गटशिक्षण अधिकारी नवलकुमार हलबागोळ, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर गीता कोरे, उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर चंद्रकांत खोत यांच्यासह वैद्यकीय, महसूल आणि शिक्षण विभागाचे अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी नगराध्यक्ष राजू खणगावे, माजी नगराध्यक्षा मंजुषा कदम, शर्मिली पोद्दार, रेश्मा कांबळे, गुंडेराव पाटील, महेश सलवादे, अमर मांगले, रफिक पटेल, प्रकाशभाई पताडे, बाळासाहेब घुगरी, लक्ष्मी घुगरी, डॉक्टर बेनिता डायस, हारून सय्यद, नरेंद्र भद्रापूर, सिद्धार्थ बन्ने आदींची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचं प्रास्ताविक माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सतीश पाटील यांनी तर स्वागत माजी उपनगराध्यक्ष किरण कदम यांनी केलं. रफिक पटेल यांनी आभार मानले.
कागल तालुका हा माझ्या येणाऱ्या सहा एप्रिलला रामनवमीला वाढदिवस आहे, त्या दिवशी या मुलींना टोचून आम्ही पूर्ण करायचं ठरवलेलं आहे. आता माझ्या मतदारसंघामध्ये गडहिंग्लज आणि उत्तूर विभाग येतोय. आज आपण गडहिंग्लज विभागाची बैठक घेतलेली आहे आणि आता आपल्या गट शिक्षण अधिकारी आणि आपल्या तालुका वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलं की आमच्या प्राथमिक शाळेचा कार्यक्रम आम्ही आखलेला आहे, त्याप्रमाणे यांना पी एच ओ पिंपरी म्हणून आहेत, तालुका आरोग्य अधिकारी आहेत, आपल्या सिव्हिल सर्जन आहेत, आमचे वैद्यकीय अधिष्ठाता म्हणजे महाविद्यालयाचे आहेत पाटील मोरे, यांच्याकडून सगळी, कारण ही लस ही कोल्ड चेनद्वारे आणायची आहे, त्याचं तापमान हे त्या प्रमाणात ठेवायचं आहे.
त्याला लागणारं सर्व साहित्य हे सगळे वैद्यकीय अधिकारी पुरवतील. शाळेमध्ये नाश्ता द्यायची जबाबदारी कार्यकर्त्यांनी उचलावी किंवा त्याचं शालेय पोषण आहार, कारण तेवढं जर लस घेतल्यानंतर त्या मुलीच्या पोटात काहीतरी गेलं पाहिजे, म्हणून आपण सगळं नियोजन हे अधिकारी करतील. आणि मी तहसीलदार शेळके यांनी प्रार्थना विनंती करेन की आजरा आणि गडहिंग्लजची पुन्हा एकदा हायस्कूलमधील आणि कॉलेजची एकदा बैठक घ्या. आपण मोरे साहेब आणि देशमुख साहेब मॅडम आणि त्या राधिका जोशींना पाठवतो. त्यांच्या शंका कुशंका ज्या काय असतील त्याचं निरसन करण्याचं डब्ल्यू एच ओ असेल, I C M R असेल, सर्व जागतिक संघटनांचं संपूर्णपणानं जो आज प्रसिद्धीकरण झालेलं आहे ते सुद्धा या निमित्तानं ते देतील. आणि मला ही मोहीम आपण यशस्वी करण्यासाठी आपण गडहिंग्लजकरांनी आम्हाला सहकार्य करावं अशी विनंती मी या निमित्ताने करतो.